अमरावती जिल्हा वकील संघ निवडणूक दोन हजार पंचवीस पंधराशे सत्त्याण्णव वकील मतदार सदस्यापैकी एकूण चौदाशे छप्पन मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. एकूण मतदान एक्क्याण्णव टक्के. अमरावती जिल्हा वकील संघाच्या दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस वर्षासाठीच्या कार्यकारिणीच्या निवडणुकीसाठी आज एकोणतीस मार्च शनिवार रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. अमरावती जिल्हा व सत्र न्यायालय परिसरात सकाळपासून वकील मतदार मोठ्या संख्येने मतदानासाठी हजर राहिले. या निवडणुकीत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, ग्रंथालय सचिव आणि कार्यकारी सदस्य पदांसाठी चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट सुनील देशमुख आणि ॲडव्होकेट हरीश निंबाळकर यांच्यात थेट मुकाबला होत असून उपाध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट विनोद दशरथ आणि ॲडव्होकेट आशिष लांडे यांच्यात स्पर्धा आहे. तर सचिव पदासाठी ॲडव्होकेट अमोल मुरड, ॲडव्होकेट नाशिर शाह, ॲडव्होकेट सीमा तोंडरे यांच्यात लढत झाली असल्याचे चित्र यावेळी दिसून आले. यासोबतच ग्रंथालय सचिव पदासाठी ॲडव्होकेट विद्या मानके, ॲडव्होकेट सचिन पंडितकर यांच्यात मुकाबला दिसून आला. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदानाची गर्दी दिसून येत आहे. उमेदवार व त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून विजयासाठी प्रत्येकजण शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्नशील आहे. उद्या रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजतापासून मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होणार असून उद्या दुपारपर्यंत निकाल हाती येणार आहे. यासोबतच सात सदस्य पदासाठी advocate Akshay Bode, advocate Prem Damodar, advocate Vikrant Deshmukh, advocate Raju Jamnekar, advocate Netal Mall, advocate Gajanan Manohare, advocate Chandramohan Mishal, advocate Ashish Parihar, advocate Afroz Pathan, advocate Poonam Rite, advocate Sumit Sharma, advocate Vishakha Tagade, advocate Rishikesh Upadhyay हे उमेदवार म्हणून रिंगणात आहे. या निवडणुकीत मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट रामपाल कलंत्री यांनी कामकाज पाहिले, तर उपनिवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट शहजाद नय्यद यांनी जबाबदारी सांभाळली. भर उन्हात पार पडलेल्या या निवडणुकीत वकील मतदार सदस्यांसाठी उन्हापासून संरक्षण लाभावे याकरता मंडप व्यवस्था करण्यात आली होती. तसेच मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट रामपाल कलंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक व्यवस्थापन कामकाज चोखपणे सांभाळण्यात आले. तसेच मुख्य निवडणूक अधिकारी यांच्यातर्फे यासोबतचा रखरखत्या उन्हापासून व उष्मादाहकतेपासून वातावरणात गारवा लाभण्यासाठी मतदान केंद्रावर थंड हवेकरता कूलरची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच मतदान केंद्रावर वकील मतदार सदस्यांसाठी पिण्यासाठी शीतल पेयजल व थंड ताक उपलब्ध करून देण्यात आले होते. सकाळी दहा ते पाच यावेळी शिस्तबद्ध वातावरणात पार पडलेल्या मतदान प्रक्रियेत जुन्या वकील संघाच्या इमारतीमध्ये झालेल्या या मतदानाच्या वेळी एकूण पंधराशे सत्त्याण्णव मतदार सदस्यांपैकी चौदाशे छप्पन वकील मतदार सदस्यांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. मतदान केंद्रावर संबंधित मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मतदान पेट्या मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट रामपाल कलंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदान पेट्या सील करण्यात आल्या. सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत एकूण एक्क्याण्णव टक्के मतदान झाल्याची माहिती देत मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट रामपाल कलंत्री यांनी दिली प्रतिक्रिया.
जिल्हा वकील संघाची सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षाकरता आज निवडणूक संपन्न झाली आहे, मतदान संपन्न झालेलं आहे. एकूण पंधराशे सत्त्याण्णव मतदार नोंदणीकृत होते, परंतु त्यापैकी चौदाशे छप्पन मतदारांनी म्हणजे जवळपास ब्याण्णव टक्के मतदारांनी त्यांच्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात ही प्रक्रिया पार पडलेली आहे आणि सर्व मतदारांनी, माझ्या सहकाऱ्यांनी, माझे डेप्युटी निवडणूक अधिकारी श्री सजादभाई नय्यर यांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. इतरांनीही सर्वांनी खूप सहकार्य करून अगदी व्यवस्थितरित्या ही निवडणूक पार पाडली. उद्या सकाळी ठीक नऊ वाजता याच ठिकाणी या हॉलमध्ये रविवार दिनांक तीस रोजी मतमोजणीचा कार्यक्रम होईल. स सर्वात आधी कार्यकारिणी सदस्यांची मतमोजणी होईल, त्यानंतर सचिव आणि लायब्ररी सचिव यांची होईल, त्यानंतर उपा उपाध्यक्ष आणि अध्यक्ष यांची मतमोजणी होईल. सर्वांचा निकाल एकासोबतच दाखल जाहीर करण्यात येईल. अंदाज असा आहे की संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सर्व निवडणुकीचा निकाल समोर येईल अशी अपेक्षा आहे. मला ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्य केलं या कामात मी त्या सर्वांचा ऋणनिर्देश करतो, सर्वांच्या प्रती माझा आभार व्यक्त करतो आणि उद्यासुद्धा मतगणनेच्या वेळेस हे लोक मला असंच सहकार्य करतील अशी मला पूर्ण खात्री आहे, अपेक्षा आहे.